छोट्या
हां, काय लिक्विड वगैरे दिले का नाही मग, कॅल्शियम वगैरे काय?
सगळं दिले, फक्त आता रक्त द्यायचं राहिले.
<laughs>
रक्तदान शिबिर वाले पण आहे.
पाहिजे तर लगेच रक्त देऊन या.
चा- साधा होता, चांगला माल आहे ना.
हम्म.
देवळ्याची एक गाडी होती, चारशे सत्तर रुपये जायले.
हां, तो हा असेल, विरांग असेल.
विरांग नाही, अथर्वच होता, पण क्वालिटी होती. पाऊस नव्हता पडेल जास्त.
एक नंबर.
एक नंबर माल होता.
नमस्कार मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि भाऊ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज सतरा मे दोन हजार पंचवीस आणि जे तुम्ही मार्केट आता तुम्ही बघणार आहात ते नाशिक आर टी ओ येथील मार्केट आहे आणि संध्याकाळचे वाजले साडेपाच सहा वाजत आले आणि आज आवक बऱ्यापैकी आहे आणि वीस किलोसाठी जे रेट आहे टोमॅटोचे ते काय आज बघणार आहोत. पाऊस वगैरे नाही आज, तर वीस किलोसाठीचे आज काय बाजार भाव ते पण बघू आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे टोमॅटोचे बाजारभाव नाशिक आर टी ओ मार्केटला. तर मित्रांनो, हे आजची आवक आहे, आज बऱ्यापैकी माल वगैरे भरपूर आलेला आहे. सगळीकडं पिकअप वगैरे चांगल्या प्रकारे, म्हणजे आवक बऱ्यापैकी आज, पाऊस वगैरे नाही आहे. तर रेट वगैरे काय आहे जाणून घेऊ वीस किलोसाठीचे. Nashik R T O market आहे. काही ठिकाणी खाली करायचं काम चालू आहे, या साईडला बघू शकता. तसंच भरपूर गाड्यांवर पण खाली होत आहे आणि अजून पण पिकअप वगैरे येत आहे. ॲव्हरेज रेट काय तो पण बघू. काय भाव मागता पाच?
हं?
काय भाव मागताय?
आज तीनशे साडेतीनशे पर्यंत मग अथर्व व्हरायटी.
कोणती व्हरायटी? अथर्व. क्रॅक वगैरे नाही गेला का?
गेल्या ना पावसाने खराब झाले काय.
हे काय भाव दिले मध्ये दे रिकामे?
ते चारशे रुपये, साडेतीनशे चारशे रुपये.
चारशे रुपये. एक नंबर माल आहे भाऊ. कोणत्या गावचे?
तळेगाव, त्र्यंबक तळेगाव.
कोणतं? त्र्यंबक. चालतं. पाऊस वगैरे जोरात असेल मग तिकडं.
जोरदार.
चालतं. किती लावलेला आहे प्लॉट?
हा एक एकर आहे.
चालतं. किती तोडा आहे आता?
हा तिसरा तोडा.
आत्ता चालू झाले. परिस्थिती कशी, पाला वगैरे म्हणजे तिसऱ्या तेच लवकर जाम झाले म्हणजे.
नाही नाही, खराब झाले पावसाने. कोणचा चॅनल कोणता?
चालतंय.
छोट्या हाती म्हणलं पाटलं दादेल तिकडे ते लोक गेलं तसं.
कुठली वा कुठली तांबट आहे मग? हा, कुठली?
हा. बोल बोल.
एवढं काय गाव? बनवड, कोचरगाव, साऊ सगळे असेच आहे का?
कोचरगाव. हम्म. हा हा.
काय भाव मागितली?
दोनशे रुपये मागितले ते, पण आता नाही ना माग.
आता स्टॉक झाला का त्यांच्याकडं?
हा.
एवढी जाम का बरं झाली?
पावसाने.
जास्त एक दिवस कुठेल दिसते मला अगोदर, का आजचे कुठेले?
नाही, आजच पडेल आहे ना.
हे देठ एकदम वाळून गेले ना,
आजच पडेल आहे.
पिक्याला पण नाही चांगलं. पावसाने जाम झाली काय अशी?
हा.
पाऊस भरपूर आहे का तिकडं?
पाऊस भरपूर आहे ना.
त्याच्यामुळे तिरंगा माल झाला. किती लावेल प्लॉट?
अर्धा एकर आहे.
किती दिवस चालेल काय अंदाज?
आता संपलंय, पावसानं खराब झालं सगळं.
एंड झाला.
हा.
किती कुठे झाले?
चार पाच पुढे झाले.
हा ना, चालतं.
हा.
काय भेटला ॲव्हरेज भाव? दोनशे.
हा, दोनशेच्या आसपास भेटलं ना.
चालतं. पावसाळे राहते का नाही?
पावसाळी राहते ना.
हा, हीच व्हरायटी लावता का?
नाही, दुसरी लाभ.
कोणती लावता पावसाळ्यात?
दोनशे पंचवीस, योगी पस्तीस ती राहते.
ही ही पहिल्यांदा लावली का उन्हाळ्यामध्ये?
हा, पहिल्यांदा लावलं.
चालतं. त्याच्या अगोदर काय भाव गेले दोन दिवसापूर्वी?
हा, का परवाच्या दिवशी तीनशे रुपये दिले होते.
दोन दिवसा हा का?
हो.
तीनशे रुपये खाली केलं होतं का?
हा, खाली.
असाच माल होता का?
हा.
चालतं. किती कॅरेट आहे आज?
साठ.
साठ. चालतं. तर रोजच्या प्रमाणे यशवंत भाऊ चव्हाण यांचं आज परत मार्केटमध्ये आगमन आहे. आज काय परिस्थिती मार्केटमध्ये?
आज आहे ना, पावसामुळं क्रॅक झाल्यामुळं थोडी डाऊन आहे आणि माल पण वाढला आज जरा.
मार्केट क्रॅकचं प्रमाण किती आहे
क्रॅकचं प्रमाण पन्नास टक्के.
प्रत्येक प्लॉटला?
हो हो प्रत्येक प्रत्येक.
तुमच्याकडे तशीच परिस्थिती आहे का?
हो, सर्व का असेच आहे. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांचं म्हणणं बा माल लांब पोचत नाही, त्याच्यामुळे मार्केट जरा कमी झाले.
खराब होतो, परत डाऊन केलं असं म्हणणं आहे का?
हो.
चालतंय चालतंय. दोन दिवसापूर्वी काय भाव गेले मग?
दोन दिवसापूर्वी होतं तीनशे, सव्वा तीनशे, चारशेपर्यंत गेलं होतं.
ठीक आहे, चाल. आप्पा काय भाव मागितला आज?
हम्म?
काय भाव मागितला आंबट?
चांगल्या मालाला आहे बाजार.
तुमच्यावाले काय मागितले?
आमचे दिलेले एक वक्कल हे बदला ज्यूस आहे, दोन नंबर आहे.
कोणत्या गावचे?
दुगाव.
कोणता आहे? अथर्व आहे का?
हा.
पावसान जाम झाले
पाऊस म्हणजे बारावा दिवस आहे, कंटिन्यू पाऊस आहे.
का?
आज आजच फक्त थोडस विश्रांती.
कार्यक्रमच केला.
हा कार्यक्रम कार्यक्रम.
किती दिवस चालतील प्लॉट?
प्लॉट अजून लयत लय जीव काढला तर वीस पंचवीस दिवस, त्याच्यावरती नाही.
संपले.
संपलं.
सगळा माल असाच झाला क्रॅक.
सगळा माल क्लिअर क्रॅक. हे गारा पडेल ना छोट्या छोट्या.
हां, काय लिक्विड वगैरे दिले का नाही मग? कॅल्शियम वगैरे काय?
सगळं दिले, फक्त आता रक्त द्यायचं राहिले.
तांबट्यांना
रक्तदान शिबिर वाले पण आहे. पाहिजे तर लगेच रक्त देऊन या. हा.
तांबट्यांना रक्त अवघड आहे. किती कॅरेट आहे आज?
एकशे दोन होते.
खाली गेले का? का ते काय भाव दिले?
ते अडीचशे रुपये देईल. आमचा चा- साधा होता, चांगला माल आहे ना.
हम्म.
देवळ्याची एक गाडी होती, चारशे सत्तर रुपये जायले.
हा, तो हा असेल विरांग असेल,
विरांग नाही, अथर्वच होता, पण क्वालिटी होती. पाऊस नव्हता पडेल जास्त.
एक नंबर,
एक नंबर माल होता. काहीच नाही.
एकदम क्वालिटी असेल. एवढेच राहिले बा.
हो.
धन्यवाद. काय भाव मागताय मित्र आज? आता आले. कोणत्या गावचे?
जायगाव.
जायगाव. नायगाव, जायगाव सिन्नर.
जायगाव जायगाव.
कोणती व्हरायटी भाऊ? हिचं डेट नाही राहत का त्याला? असे डेट वगैरे नाही ठेवते का?
ते मॉलला नाही का ते?
मॉलला देता? मॉलला कसं कॉन्टॅक्ट आहे मग?
ऑर्डर घ्यावं लागतं.
पहिलं बुकिंग करावं लागतं का?
हो, बुकिंगची ऑर्डर घ्यावं लागते.
म्हणजे जर शेतकऱ्यांना द्यायचं असं पहिलं तिकडं मॉलला जाऊन बुक करावं लागतं,
हा, बुक करा, आपला अकाउंट खोलावं लागतं.
त्यानंतर माल द्यायचा.
माल द्यायचं.
किती कॅरेट आहे आज?
आता एक पंचवीस.
पंचवीस. प्लॉटची परिस्थिती कशी चालू?
चांगले, पावसाने जामच झालेले.
क्रॅकिंग वगैरे हे क्रॅक होतं का भाऊचं पण?
हो, हो, मग होतं.
सगळ्याच टमाटर होतं. किती लावलेला आहे प्लॉट? ठीक आहे. बरं, खर्च वसूल झाला का नाही काही?
नाही अजून.
आत्ताच चालू झालाय का?
हो, आता आता काय तिसरा.
कितवा कुठं आहे? तिसरा. मॉलला काय जातं मग इतर मार्केटपेक्षा?
मला चालू आहे ना, अठरा रुपये.
किती?
सतरा अठरा.
सतरा अठरा रुपये किलो.
Yes level.
काय सेमच पडतं.
हो,
कोणत्या मॉलला, नाशिकमध्ये का सिन्नरमध्ये? तिकडं चितेगाव.
ते का बरं.
धन्यवाद. आप्पा काय भाव मागताय आज?
आज काय मार्केटच नाही बाबा.
तरी
दोनशे रुपये.
दोनशे मागितलं. अथर्व कोणताही व्हरायटी?
व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
पासष्ट बेचाळीस अवघड आहे. क्रॅकिंग जास्त गेलं असेल. किती लावले किती लावले प्लॉट?
पाऊसच नाही झाला.
प्लॉट किती लावलेला?
अं, एक एकर.
एक एकर. कितवा कोडा?
हा, चौथा कोडा आहे.
कोडा किती आहे म्हटलं? आज या कुड्याला किती क्रॅकिंग निघालं कॅरेट?
भरपूर निघाल.
पंचवीस टक्के माल क्रॅकिंग निघाला असेल ना, कारण भरपूर आहे बासष्ट बेचाळीस लय प्रॉब्लेम.
पंचवीस टक्के.
कोणत्या गावचे?
नाणेगाव.
नाणेगाव. कोणता तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
इथलेच आहे का? चालतं. परवा दिवशी काय भाव गेला?
परवा दिवशी होते तीनशे रुपये.
तीनशेपर्यंत.
दोनशे सत्तर.
आज किती कॅरेट टोटल?
आज आहे शंभर एक आहे.
शंभर. कोणती व्हरायटी आप्पा?
अथर्व.
काय भाव मागता आज?
आज काय दोनशे रुपये.
किती कॅरेट आहे?
आज चाळीस.
कोणत्या गावचे?
नाणेगाव.
नाणेगाव, नाशिक. पावसाने काय क्रॅकिंग वगैरे?
पावसामुळे तर मागून नाही राहिले, कलर नाही राहिले ना त्याला.
अच्छा. हा.
आता आम्हाला तीन दिवसापूर्वी तीनशे रुपयाने खाली करेल.
दोन दिवस पाऊस चालल्यामुळं कार्यक्रम झाला.
आठ दिवसापूर्वी तीस झाली.
ये कितना आले हो? क्या बोले?
बोल ना, ढाई सौ रुपये देने.
नहीं लेने बड़े
देने काय बोला ना.
एक सौ अस्सी पर खाली.
नहीं, अरे वो दो सौ ग्यारह लगा रहा है सौ पर.
रोकड़ा पैसा.
तो रोकड़ा पैसा है दो सौ एक का.
नहीं, गोल्टी भी वही खाली हो जाएगा.
दो सौ ग्यारह उसने लगाया, मैं बोल रहा हूँ उसको. वो गोल्टी भी आठ जाली उसमें दो सौ इक्कीस में लास्ट फाइनल बोला उसको. तो दो सौ ग्यारह में मांगते क्या तेरे को और कुछ देखना है, जाली इधर ही है, और भी माल भी देखना है देख ले.
नाही नाही शेठ, नाही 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 नाही, म्हणून तर मी तुम्हाला सोपन्न माय दोनशे अकरा मागितली, मग मला त्याला द्यायला काय अडचण आहे?
तीन रुपये तीन रुपये कटिंग नहीं.
त्याचं पण रोकडा पेमेंट आहे, परवा दिवशी पण त्याला खाली करेल. गोल्टी काय भाऊ?
बोलते देख के लगा दिया, निकाल निकालो फटक से.
अय गणवा, लाव गाडी चल.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
काय चालू आहे आज?
आज आहे साडेतीन चार चांगला माल, बाकी हलके माल आहे दोनशे अडीचशे रुपये.
चांगला कोणता विरा?
विरान, अथर्व, बिगा क्रॅकिंगवाला.
बासष्ट बेचाळीस आणि वीस अठ्ठेचाळीस त्यांना काय रेट सध्या?
अजून नाही चालू झाली ती व्हरायटी येत.
ते नाही का?
आता अथर्व आणि विरानाच येऊ राहिले सध्या.
प्लॉट कसे आहे सध्या तुमचे टोमॅटो?
प्लॉट पावसामुळे खूप डॅमेज झाले, पावसाने अवघड झालं आता.
कोणत्या गावचे?
बेरवाडी.
बेरवाडी. किती कॅरेट आज?
शंभर कॅरेट.
किती किती दिवस चालतील अजून प्लॉट, काय अंदाज?
काय आठ दहा दिवस त्याच्यामध्ये असे जरा पंचवीस टक्के नुकसानच होऊ राहिली.
संपले, त्याच्यामुळे काय खरं नाही.
काय इकडे येऊन व्यापारी रडते वेगळे ना, आपलं भरायचं वेगळं गणित. व्यापाऱ्याचाही दोष नाहीये, त्यांच्या माला पुढे जायनी.
समोर विकला तर घेतील का मग?
त्यांना दोन रुपये झाले तर आपल्याला देतील, पण मग आता पाऊस आज पंचवीस टक्के माल खराब आहे.
किती टक्के माल खराब निघाला आज? डायरेक्ट क्रॅक.
हो.
काय भाव मागितलं मित्र?
आणि
कोणत्या गावचे?
इंचूर.
पिंचूर, नाशिक,
येवला.
येवला. किती किलोमीटर पडतं मार्केट नाशिक?
इथून पन्नास पंचावन्न.
माल एकदम जबरदस्त आहे. पाऊस वगैरे नाही का तिकडं?
काल झाला
हां, त्याच्या अगोदर नव्हता का?
थोडा नॉर्मल.
माल क्रॅक वगैरे नाही, चांगला दिसतोय मला.
अजून तर नाही रे.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या? म्हणजे पाला वगैरे?
अरे पावसानं थोडं तेच होईल आता, कारण हे उन्हाळी व्हरायटी ना, पावसामुळे थोडं तेच होईल आता.
हां, जास्त दिवस जास्त दिवस चालत नाही. किती कॅरेट आहे आज? एकोणपन्नास. दोन दिवसापूर्वी काय भाव गेला?
दोनशे पंच्याण्णव.
दोनशे पंच्याण्णव. चालतंय. मोजून आणले कॅरेट?
हा, बावीस कॅरेटचं.
वीस किलो, बावीस बावीस किलो
कॅरेटचं.
मागितले आज. काय भाव मागितले?
दोनशे रुपये.
कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. परिस्थिती कशी आहे प्लॉटची? प्लॉटची परिस्थिती कशी आहे?
चांगली आहे, ते थोडीशी खराब झाली पावसामुळे.
ठीक आहे, चालतंय चालतंय. मग गावचे प्रगतशील शेतकरी आणि गाडी मालक अ, संतोष भाऊ राजदेव, काय परिस्थिती आहे आज?
परिस्थिती आहे माल पाहुणे दोनशे पासून तर साडेतीनशे पर्यंत आहे. आता आधी नंबर येईल इथं.
तुमचे काय?
नंबर आला तर खाली चालू झाली.
तुमची काय भावानी खाली केली आज गाडी?
आमच्या भाव नाही लागेल, खाली गेला भाव लागेल.
बंद भावात खाली केली.
हा.
तरी काय अंदाज काय वाटतो, काय का जाईल?
अडीचशे तीनशे लागेल.
अडीचशे तीनशे. क्वालिटी आहे का मालाला?
हा, थोडी पावसाने झालीच खराब.
हां हां, क्रॅक वगैरे जात आहे.
हा, क्रॅक पडले.
पाऊस किती दिवसापासून चालू आहे आपल्याकडे?
पावसा दोन दिवसापून नाही काही.
त्याच्या अगोदरचा दोन दिवसापासून नाही तरी माल खराब झाला आहे अगोदरच्या पावसाने.
त्याच्यात झाला. हा, खराब झाला. आजूबाजूच्या पावसानं.
चालतंय. किती कॅरेट आहे मग आपल्या गाडीत आज?
आज एकशे ऐंशी.
शिव बोले. चालतंय, धन्यवाद. अशी परिस्थिती मार्केटची. माल जसा असेल तसा रेट भेटतोय. चांगल्या मालाला चांगला पण रेट आहे, साडेतीनशे पर्यंत मार्केट आहे, पण तो क्वालिटी पाहिजे, क्रॅक नकोय माल, शाईन पाहिजे मालाला. तर अशी परिस्थिती एकंदरीत टोमॅटो मालाची नाशिक आर टी ओ मार्केटची. बाकी माल जसा असेल तसं रेट भेटताय. दीडशे पण जात आहे, कारण क्रॅक माल जास्त झाले पावसामुळं, आणि दोनशे पण जाते, अडीचशे पण जाते, तीनशे पण जाते. जसं माल असेल तसं मार्केट भेटतंय. तर आज सतरा नऊ मे दोन हजार पंचवीसचं मार्केट. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ.
काय माऊली,
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला भाऊ, काय भाऊ टमाटे आणला का?
काय चाललं तुमचं? हा, तीनशे रुपये.
काय भाव दिले? तीनशे रुपये.
हा, तीनशे.
तीनशे रुपये. कोणती व्हरायटी होती?
अथर्व.
क्वालिटी?
क्वालिटी मिडियम माल, म्हणजे आता रेग्युलर चालू आहे थोडा.
हां, कोणत्या गावचे?
गणेशगाव.
कोणता तालुका आहे?
नाशिकच आहे तालुका, जिल्हा.
नाशिक. चालते. किती कॅरेट होते आज?
आजचे एकशे सतरा होते सगळे.
एकशे सतरा. किती लावेले असा प्लॉट?
आता तो सो सहा हजार काढी आणि नंतरचे पासष्ट बेचाळीस, सहा साडेसहा हजार.
बासष्ट बेचाळीस कसं आहे सध्या?
ते एवढं काही खास नाही, चिरले.
अथर्व अथर्व चांगले दरवर्षी राहत आहे.
आता दरवर्षी राहतं बासष्ट बेचाळीस, आता पहिल्यांदा अथर्व लावतो.
चालतंय. मार्केट कोणत्या महिन्यात वाढेल काय वाटतं?
मार्केट आता वाढायचाच टाइम आहे, माल खराब झाले तर.
हा ना, माल जेव्हा खराब होईल, कमी होईल तेव्हा मार्केट वाढेल.
बाकी पावसावर असं वाटेल.
चालतंय चालतंय.